म्हणजे शेतकरी काम करताना जीव काट्यावर टाकूनच काम करतो. तो काही जीवाची पर्वा पाहत नाही आहे. काम करताना कोणता विचार करीत नाही आहे. भूक लागली तरी तो म्हणत नाही मला भूक लागली म्हणून मी वेळेवरच जेवतो. असं त्यांनी जीवन काट्यावर टाकीतून कामं करीत राहतो. त्याच्यात काही यश मिळू किंवा नाही मिळू, पण तो कोणता विचार न करता तो काम करीतच राहतो.
अरे वाटातल्या काट्या नको माझ्या पायी घाव, अरे वाटातल्या काट्या नको माझ्या पायी घाव, काटा टोचला पायात न माझ्या डोळ्यामंदी पाणी, आईचं मी घेते नाव. माझ्या डोळ्यामंदी पाणी, आईचं मी घेते नाव. अरे वाटातल्या काट्या दुखू नको माझा जीव, अरे वाटातल्या काट्या दुखू नको माझा जीव, धनी भुकेला शेतात शेताला रे कशी जाऊ, धनी भुकेला शेतात शेताला रे कशी जाऊ. अरे वाटातल्या काट्या दुःख केलं माझ्या पायी, अरे वाटातल्या काट्या दुःख केलं माझ्या पायी, शेती हंबर त्या गायीन वासराला पाणी नाही, शेती हंबर त्या गाई वासराला पाणी नाही. अरे वाटातल्या काट्यान संसाराचे गळ फास, अरे वाटातल्या काट्या संसाराचे गळ फास, शेतकऱ्याच्या जीवनात चौखुनी वनवास, शेतकऱ्याच्या जीवनात चौखुनी वनवास. अरे वाटातल्या काट्या तो आता दुःख दिलं लई, अरे वाटातल्या काट्या तो आता दुःख दिलं लई, शेतकऱ्याच्या जीवनात संकट येते लई, शेतकऱ्याच्या जीवनात संकट येते लई, शेतकऱ्याच्या जीवनात संकट येते लई.
खर्च लावून कष्ट करून तरी त्याच्या मनासारखं नाही. इकून तिकून माल जरी चांगला आला तरी त्याला भाव नाही. असे भरपूर काही काटे आहे आणि त्याला ते शेती एक तर सोडता पण येत नाही आहे.